नमस्कार. जीवा नंदिनीला बोलतो, नंदिनी तू अजिबात काळजी करू नकोस. नंदिनी, मी कायम तुझ्यासोबत असेल. मला हे नातं टिकवायचं आहे नंदिनी, आणि कायम तुझ्यासोबतच राहायचं आहे. हे ऐकून नंदिनीला खूपच आनंद होतो. नंदिनी जीवाला बोलते, जीवा मला खरंच खूप बरं वाटलं, तुम्ही आपल्या नात्याला एक संधी देताय, खरंच मला खूप छान वाटलं. तेव्हा जीवा बोलतो, खरं सांगू का नंदिनी, मला आपल्या नात्याला एक संधी द्यायची आहे. मला सगळंच मागचं विसरायचं आहे आणि कायम तुझ्यासोबतच एकत्र राहायचं आहे. हे जेव्हा काव्या बाहेर उभं राहून ऐकते तेव्हा मात्र काव्याचे धाबेच दणाणतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, काव्या जीवाला म्हणते, जीवा काय चाललंय काय रे तुझं? जीवा तू विसरू नकोस, तुझं माझ्यावरती प्रेम आहे. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, माझं तुझ्यावरती प्रेम होतं, आता नाही. किती वेळा सांगायचं, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे काव्या, प्लीज विश्वास ठेव. तेव्हा लगेच काव्या म्हणते, पुरे जीवा, असं प्रेम विसरता येतं का? अरे जीवा तू असं कसं काय बोलू शकतोस? त्यावेळेला जीवा बोलतो, हो प्रेम विसरता येतं आणि काही काही वेळेला प्रेम विसरावं लागतं. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचं नाही आहे, पण एकच सांगतो काव्या, मी तुला त्याच दिवशी सांगितलं तू माझ्यासाठी मेलीस आणि तिथेच माझा आणि तुझा विषय समाप्त झाला. त्यामुळे तू आता माझ्या आयुष्यात लुडबुड नाही करू शकत. तेव्हा मात्र काव्या बोलते, वा जीवा वा, खरंच तुला मानलं पाहिजे. म्हणजे तू आपलं दोघांचं प्रेम विसरलास एवढ्या सहजासहजी? तेव्हा जीवा बोलतो, हो, कारण तू विसरायला भाग पाडलंस आणि आता तर मला या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे. तेव्हा मात्र जीवाला खूपच राग आलेला असतो. जीवा तिथून जात असतो. त्याच वेळेला लगेच काव्या जीवाचा हात पकडते आणि जीवाला बोलते, जीवा उगाच शहाणपणा करू नकोस हा. जीवा तू असं नाही वागू शकत. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, अजिबात नाही आणि माझा हात परत पकडायचा नाही. हा हात यापुढे फक्त आणि फक्त नंदिनीच पकडणार आणि तो अधिकार फक्त आणि फक्त मी नंदिनीलाच दिलाय. यापुढे या हाताला हात लावायची हिंमतसुद्धा करायचं नाही आणि जर का केलीस तर मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र जीवा चांगला चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, कळतंय ना, हात सोड. आणि जीवा चक्क जोरात तिचा हात सोडतो आणि तिथून निघून जात असतो. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, वा जीवा, खरंच आज तू मला एकटं पाडलंस. तेव्हा लगेच जीवा म्हणतो, इमोशनली ब्लॅकमेल करून काही उपयोग होणार नाही आणि इमोशनली ब्लॅकमेल करायचं चुकतंय तुझं आणि मला तर खरं तर ही गोष्ट चुकीचीच वाटते. काव्या, आता तुझंसुद्धा लग्न झालंय आणि माझंसुद्धा, त्यामुळे आपण दोघांनी आता वेगवेगळं होऊया आणि मुळात मला आता तुमच्याशी काहीही बोलायची गरज नाही. आता एक गोष्ट फक्त लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा मला आता वाद घालायचा नाही हा काव्या, आणि वाद घालणं आता बंद कर प्लीज. हवं तर तुझ्यासमोर हात जोडतो, पण हा विषय आता इथल्या इथे थांबव. तेव्हा मात्र काव्याला खूपच राग आलेला असतो. काव्या मोठ्याने बोलते, वाह, खरंच मानलं पाहिजे तुला, कारण तुझ्या वागण्याचा अर्थ तर मला नक्कीच समजतोय. आता तर एक गोष्ट मला कळून चुकली आहे, ती म्हणजे काही केल्या तू सुधारणार नाहीस तर. तेव्हा लगेच जीवा बोलतो, नाही, यापुढे माझा संसार नंदिनीसोबतच सुरू राहणार आणि कायम नंदिनीसोबतच सुरू असणार. तू कितीही काहीही कर तरीसुद्धा. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच जीवा मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला कोणाशीही काही बोलायची इच्छाच नाही, आता विषय संपला. आणि जीवा तिथून निघून जातो. त्यावेळेला लगेच काव्या स्वतःशीच म्हणते, नाही जीवा, विषय कुठे आता सुरू झालाय आणि आता तर विषय संपूच शकत नाही. मी तर एवढ्या सहजासहजी हा विषय संपूच देणार नाही. तुला किती काही करायचंय ते कर, पण आता मात्र मी लवकरात लवकर तुला मिळवणारच. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, पार्थ काव्याला म्हणतात, काव्या अहो कुठे होता तुम्ही, किती वाट बघितली मी तुमची. त्यावेळेला काव्या बोलते, का, काय झालं, काही काम होतं का? त्यावेळेला लगेच काव्या म्हण असं म्हणाल्यावर पार्थ म्हणतो, नाही काम नव्हतं, खरं तर तुम्ही दिसला नाहीत ना खोलीत म्हणून विचारलं, तुम्ही आजूबाजूला असताच ना म्हणून विचारलं. त्यावेळेला लगेच काव्या म्हणते, पार्थ प्लीज असले प्रश्न मला विचारत जाऊ नका, मी कुठे जाणार आहे जाऊन जाऊन, घरात तर असणार आहे ना, प्लीज पार्थ समजून घ्या. त्यावेळेला लगेच पार्थ मोठ्याने बोलतो, पुरे, आता तर मला या गोष्टीचा विचारच करावासा वाटत नाही. आता जे काही आहे ते सर्व तुमच्या समोर आहे आणि खरं सांगायचं तर आता मला विचार करण्यात अजिबात वेळ घालवायचा नाही, तर लवकरात लवकर सगळं काही नीट करायचं आहे.
तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काय नीट करायचं आहे तुम्हाला, प्लीज मला सांगाल का? काव्या खरंच तुमच्या या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र काव्या चिडते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्या काय झालंय ते तुम्ही सांगत नाही, तुम्ही माझ्यावरती एवढं का चिडलाय ते तुम्ही बोलत नाही, मी कसा तुमच्यावरती विश्वास ठेवायचा तेच मला कळत नाही. काव्या जर का तुम्ही माझ्याशी नीट बोललात तर मला खरोखर खूप बरं वाटेल, पण काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्याशी नीट बोलतच नाही आहात. तेव्हा मात्र काव्या बोलते, प्लीज पार्थ झोपा ना तुम्ही, डोकं नका ना खाऊ. तेव्हा पार्थ बोलतो, झाल झालं सोडा विषय, यापुढे तुमचं डोकं खायचा प्रश्नच नाही. तेव्हा मात्र पार्थ खूपच चिडलेला असतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, जीवा स्वतःशीच बोलतो, आज मी काव्याशी खूपच तुटकपणे वागलो, पण काय करणार, शेवटी जे खरं होतं ते तिला बोललो. आता तर मी पाठी वळून बघू शकत नाही. शेवटी माझं ठरलंय, काही झालं तरीसुद्धा मी आता या गोष्टीचा विचार करणारच नाही. आता मला नंदिनीसोबतच संसार करावा लागेल आणि नंदिनीसोबत संसार केल्याशिवाय माझ्याकडे दुसरा पर्यायच नाही आहे. तेव्हा मात्र जीवाच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर जीवाने जे पाऊल उचललं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.